बघू की दाव मला.
दाखवतो, तुलाच दाखवायला आणले, तुलाच द्यायला आणले.
मग तिकडे कशाला तोंड करायचंय?
मित्रांनो, आजीसाठी अख्ख्या महाराष्ट्राने गिफ्ट पाठवले. ते गिफ्ट आजीला दाखवल्यानंतर आजी काय म्हणते आपण बघू जरा. या घरी आलेलो आहे. आई काय
बघू की. मला दाव की काय आहे ती.
बघायचं होय तुला?
हा, तिकडे कोणाला धावतोय? इकडे धाव माझ्याकडे.
बर, तुला दावाय आणले. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्राने प्रेम दिलेलं आहे आपल्या लाडक्या आजीला आणि आजीच्या नातूला.
कोणाला धावतोय?
तर ते काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो.
बघू की धाव मला.
दाखवतो, तुलाच दाखवायला आणले, तुलाच द्यायला आणले.
मग तिकडे कशाला तोंड करायचंय?
कशाच? अगं थांब, देतो देतो थांब. ते मोबाईल धरलाय मी.
हा, मोबाईलच तिकडे तोंड कशाला केलंय?
आता काय सांगू तिला, सांगा तुम्ही.
कुठं दिलंय?
अख्ख्या महाराष्ट्राने दिले आपल्याला.
हो, बरं झालं बाया.
बघ आता काय, धर तुझ्या हाताने खोल, धर खोल.
बरं झालं बाया. हा, ते बस काय तुझंच एकल्याचं नाव असेल, मरू दे.
अगं तुझं पण आहे.
हाय वय, कुठे माझं नाव?
हा हे बघ की, आजीचा नातू.
हा
चांदीच पाहिजे होतं पण.
हा, काय करायचं चांदीच्याला? नेईल एखादं जाईल घेऊन चांदीचं असल्यावर. आपलं हीच बरं आहे.
खरंय खरं. हा, हीच बरं आहे, बरोबर, हीच बरं आहे.
हा,
आपलं चांदीचं असतं तर नेलं असतं लोकांनी. मित्रांनो, हे सिल्वर बटन भेटले तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं. पण पुढच्या वर्षी असंच आजीच्या हातात गोल्ड बटन पण येऊ द्या. धन्यवाद मित्रांनो.
पुढल्या वर्षी सोन्याचं बटन मिळलं पाहिजे.
हा.
हा.